अमळनेर येथे गांजा विक्रीला आणणाऱ्या शिरपूर येथील एकाला रंगेहात पकडून त्याच्याजवळून गांजा व रिक्षासह दोन लाख ऐंशी हजाराचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. एलसीबीसह स्थानिक पोलिसांनी चौदा फेब्रुवारी रोजी रात्री साडेनऊ वाजता संयुक्त कारवाई करून आरोपीला अटक केली आहे. पिवळ्या रंगाच्या रिक्षा क्रमांक एम एच अठरा ए जे सदोतीस ब्याण्णव मधून गांजा विक्रीसाठी आणला जात असल्याची माहिती एलसीबी पोलिसांना मिळताच त्यांनी पारोळ्याचे पोलीस निरीक्षक सुनील पवार यांना सांगितली. पवार यांच्यासह सहाय्यक पोलीस निरीक्षक रवींद्र पिंगळे, नायब तहसीलदार प्रशांत धमके, पोलीस उपनिरीक्षक Namdev Borkar, L C B police Ravindra Patil, Deepak Mali, Ganesh Waghmare यांच्यासह जितेंद्र निकुंभे, सुनील महाजन, अमोल पाटील यांना छापा टाकण्यासाठी पाठवले. सर्व पथकाने चोपडा रस्त्यावर आसाराम बापू आश्रमाच्या बाजूला रस्त्यावर सापळा लावून ठेवला. रात्री नऊ वाजून पंचवीस मिनिटांनी चोपड्याकडून पिवळ्या रंगाची ती रिक्षा येताना दिसली. रिक्षा चालकाने त्याचे नाव कोमलसिंग विकास राजपूत, राहणार बोरखेडा, तालुका शिरपूर असे सांगितले. त्याच्याजवळील रिक्षामध्ये गोणीत एक लाख ऐंशी हजार रुपये किमतीचा अठरा किलो तीनशे अठ्ठावीस ग्राम गांजा आढळून आला. कोमलसिंग याला गांजा आणि एक लाख रुपयांची रिक्षा असा एकूण दोन लाख ऐंशी हजार रुपयांच्या मुद्देमालासह अटक करण्यात आले. रवींद्र पाटील यांच्या फिर्यादीवरून अमळनेर पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल करण्यात आला आहे. युवासेना व भरत पवार मित्र परिवार आणि जळगाव येथील गोदावरी फाउंडेशनच्या संयुक्त विद्यमाने उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या वाढदिवसानिमित्ताने भव्य आरोग्य शिबिर घेण्यात आले. शिबिरास नागरिकांचा अगदी उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. शिबिरात दोनशे अडतीस लोकांनी सहभाग घेतला. ख्वाजानगर येथे झालेल्या शिबिरात शिवसेना जिल्हा प्रमुखांनी शिबिरास भेट दिली. हृदयरोग, जनरल मेडिसिन, महिला रोग, कान नाक घसा शस्त्रक्रिया, नेत्रालय, अस्थिरोग विभाग करून रुग्णांची तपासणी करण्यात आली. यावेळी तालुका प्रमुख प्रथमेश पवार, साकरलाल महाजन, बहिरम सर यांसह इतर मान्यवर उपस्थित होते. अमळनेर येथील खानदेश शिक्षण मंडळ संचलित प्रताप महाविद्यालयाच्या पूज्य साने गुरुजी सभागृहात अकरा फेब्रुवारी रोजी सायबर लॉ व क्राईम या विषयावर नागपूर येथील सायबर लॉ व क्राईम विषयावरील तज्ज्ञ A C P doctor Ashok Bagul यांचे व्याख्यान संपन्न झाले. प्रताप महाविद्यालय, मंगळग्रह सेवा संस्था आणि राष्ट्रीय उच्चतर शिक्षा अभियान, Voice of Media Career Counselling Centre यांच्या संयुक्त विद्यमाने या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले.
यावेळी संस्थेचे डॉक्टर संदेश गुजराथी, नीरज अग्रवाल, योगेश मुंदडे, प्रदीप अग्रवाल, प्राचार्य doctor A B Jain, doctor Dheeraj Vaishnav, police निरीक्षक विकास देवरे, मंगळग्रह सेवा संस्थेचे अध्यक्ष डॉक्टर दिगंबर महाले उपस्थित होते. यावेळी डॉक्टर अशोक बागुल यांनी जवळपास दोन तास विद्यार्थ्यांना रोजच्या जीवनातील फसगतीची अनेक उदाहरणे, cyber space, cyber crime, cyber security व लैंगिक अत्याचार प्रतिबंधक कायदा याबाबत सर्वांना सहज समजेल अशा पद्धतीने माहिती सांगितली. सायबर क्राईमच्या संदर्भात फसगत झाल्यास काय करावे, फसगत होऊच नये म्हणून कोणती काळजी घ्यावी याबाबतही त्यांनी अनेक उदाहरणे दिली. मोबाईलच्या माध्यमातून फसगतीचे प्रमाण सर्वाधिक असल्यामुळे मोबाईलमधून येणाऱ्या विविध आर्थिक व लैंगिक आमिषांना कसे टाळावे याबाबतीतही त्यांनी मार्गदर्शन केले. प्राचार्य डॉक्टर अरुण जैन यांनी अध्यक्षीय मनोगत व्यक्त केले, तर उपप्राचार्य डॉक्टर विजय तुंटे यांनी प्रास्ताविक केले. यावेळी मंगळग्रह सेवा संस्थेतर्फे राबवित असलेले विविध समाजाभिमुख उपक्रम व श्री मंगळग्रह मंदिराची प्रगती या प्रित्यर्थ डॉक्टर दिगंबर महाले यांचाही विशेष सत्कार करण्यात आला. सूत्रसंचालन इतिहास विभाग प्रमुख डॉक्टर धनंजय चौधरी यांनी केले, तर आभार प्राध्यापक विजय साळुंखे यांनी मानले. प्रताप महाविद्यालयात मागील वर्षी राष्ट्रीय उच्चतर शिक्षा अभियान रुसाच्या आर्थिक सहकार्याने दिनांक चोवीस व पंचवीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी विदेश में शिक्षा, साहित्य, व्यापार एवं जनसंचार के क्षेत्र में हिंदी या विषयावर संपन्न झालेल्या आंतरराष्ट्रीय परिषदेत देश विदेशातून सहभागी झालेले हिंदी भाषेचे विद्वान लेखक व शिक्षकांनी सादर केलेले त्यांचे संशोधनपर लेख व अनुभवांवर आधारित व प्रताप महाविद्यालयाचे माजी हिंदी विभाग प्रमुख प्रोफेसर कुबेर कुमावत यांनी संपादित केलेल्या पुस्तकाचे प्रकाशन दिल्ली येथे एक ते नऊ फेब्रुवारी दरम्यान भरलेल्या जागतिक पुस्तक मेळा वर्ल्ड बुक फेअरमध्ये शुक्रवारी सात फेब्रुवारी रोजी संध्याकाळी करण्यात आले. सर्व भाषा ट्रस्ट नवी दिल्लीकडून प्रकाशित करण्यात आलेल्या विदेश में हिंदी ह्या पुस्तकाच्या प्रकाशन प्रसंगी प्रसिद्ध साहित्यकार ओम निश्चल, वरिष्ठ कवी प्रभात पांडेय, व्यंग्यकार सुभाष चंदर, जे एन यू विद्यापीठाच्या रशियन भाषा विभागाचे माजी प्राध्यापक डॉक्टर हेमचंद्र पांडे उपस्थित होते. पुस्तक प्रसिद्ध झाल्याने प्राध्यापक डॉक्टर कुबेर कुमावत यांचे सर्वत्र अभिनंदन होत आहे. कृषी क्षेत्रात डिजिटल सेवांचा वापर करून शेतकऱ्यांना जलदगतीने सेवा देण्यासाठी युनिक I डीचा उपयोग होणार आहे. यात शेतकऱ्यांच्या नावावर शेतजमीन असेल तर त्यांना फार्मर I D अर्थात शेतकरी ओळख क्रमांक दिला जाणार आहे.
त्यामुळे शेतकऱ्यांना कृषीविषयक सेवा सुविधा तसेच शासकीय योजनांचे लाभ पारदर्शकपणे मिळू शकतील यासाठी नावाने डिजिटल प्लॅटफॉर्म तयार करण्यात आला आहे. याची नोंदणी प्रत्येक महा ई सेवा केंद्रावर सुरू असून सर्व शेतकऱ्यांचा फार्मर I D तयार होण्यासाठी हा उपक्रम प्रशासनाकडून प्राधान्याने हाती घेण्यात आला आहे. शहरातील जी एस हायस्कूलमध्ये ॲग्रीस्टॅक अंतर्गत शेतकरी जनजागृती कार्यक्रमात ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांना फार्मर I D काढून घेण्याबाबत कृषी सहाय्यक गणेश पाटील सविस्तर माहिती दिली. ॲग्रीस्टॅकमुळे पी एम किसान सन्मान योजनेअंतर्गत अनुदान प्राप्त करण्यासाठी आवश्यकतेच्या अटी पूर्ण करून लाभ प्राप्त करण्यामध्ये सुलभता येईल. शेतकऱ्यांना पिकासाठी कर्ज मिळवण्यासाठी किसान क्रेडिट कार्ड आणि कृषी इन्फ्रास्ट्रक्चर फंड व शेतीच्या विकासासाठी आधुनिक यंत्र व अवजारे तसेच इतर कर्ज उपलब्ध करून घेण्यात सोयीचे राहील. आता फार्मर I D असेल तर शासनाच्या सर्व योजनांचे लाभ घेता येणार आहेत, अन्यथा लाभ मिळणार नाहीत. त्यामुळे नजीकच्या महा ई सेवा केंद्रावर जाऊन आपला सातबारा आधार लिंक करून फार्मर I D तयार करून घेण्याचे आवाहन प्रशासनाकडून करण्यात येत आहे. तालुक्यातील सर्व शेतकऱ्यांनी फार्मर I D काढून घ्यावेत यासाठी अमळनेर उपविभागीय कृषी अधिकारी चंद्रशेखर साठे व तालुका कृषी अधिकारी अविनाश खैरनार यांच्या मार्गदर्शनाने शेतकरी जनजागृती कार्यक्रमाचे आयोजन तालुक्यात सर्वत्र करण्यात येत आहे. सदर कार्यक्रम यशस्वीतेसाठी शाळेचे मुख्याध्यापक, शिक्षक व कर्मचारी वृंद यांनी परिश्रम घेतले. बंजारा समाजाचे आराध्य दैवत संत श्री सेवालाल महाराज यांची दोनशे शहाऐंशीवी जयंतीनिमित्त भव्य शोभायात्रा. अमळनेर शहरात बंजारा समाजाचे आराध्य दैवत संत श्री सेवालाल महाराजांच्या दोनशे शहाऐंशीव्या जयंतीनिमित्त भव्य शोभायात्रा काढण्यात आली. शासकीय विश्रामगृहात कार्याध्यक्ष अनिल जाधव व अध्यक्ष किरण जाधव, रणजित राठोड यांच्या हस्ते प्रतिमेचे पूजन करून शोभायात्रा काढण्यात आली. यावेळी बंजारा समाज बांधव परिवारासह तसेच बहुसंख्य महिला पारंपरिक वेशात या शोभायात्रेत सहभागी झाल्या होत्या. अमळनेर येथील खानदेश शिक्षण मंडळ संचलित प्रताप कॉलेज आणि युनिक अकॅडमी पुणे यांच्यात सामंजस्य करार झाला. त्याअंतर्गत प्रताप महाविद्यालयातील सर्व विद्याशाखेच्या विद्यार्थ्यांना स्पर्धा परीक्षेचे मार्गदर्शन मिळणार आहे. करिअर काउन्सेलिंग सेंटरच्या वतीने जे विविध उपक्रम, व्याख्याने, शिबिरे आयोजित केली जातील त्यामध्ये युनिक अकॅडमी पुणे यांचा सहभाग व सहकार्य मिळणार आहे. विविध स्पर्धा परीक्षेची तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांना स्पर्धा परीक्षेचे पर्यावरण निर्माण करण्याच्या दृष्टिकोनातून त्यांना वेळोवेळी मार्गदर्शन केले जाणार आहे. संघ लोकसेवा आयोग, महाराष्ट्र लोकसेवा आयोग, बँकिंग परीक्षा अशा विविध परीक्षांची तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांना या कराराअंतर्गत मार्गदर्शन मिळणार आहे.
तसेच विद्यार्थ्यांना वाचन साहित्य सुद्धा उपलब्ध करून दिले जाणार आहे. त्यांचे मॉक टेस्ट सुद्धा घेतले जाणार आहेत. विद्यार्थ्यांना या दृष्टिकोनातून अधिकाधिक लाभ कसे मिळेल याचा प्रयत्न प्रताप महाविद्यालय व युनिक अकॅडमी पुणे यांच्याद्वारे केले जाणार आहेत. प्रस्तुत सामंजस्य करार करताना प्राचार्य डॉक्टर अरुण जैन, युनिक अकॅडमीचे प्रमुख प्राध्यापक तुकाराम जाधव, फार्मसीचे प्राचार्य डॉक्टर सोनवणे, उपप्राचार्य डॉक्टर विजय तुंगटे यावेळी उपस्थित होते.